नमस्कार, मी साक्षी खांडगे. आपण बघत आहात Police Time News 24x7. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. श्री क्षेत्र सप्तशृंगी गड घाटामध्ये ट्रॅव्हल्स बसने घेतला पेट, त्यामध्ये भाविक सुखरूप असून सदर ट्रॅव्हल्स बस ही शिर्डी येथून भाविकांना घेऊन सप्तशृंगी गडावरती येत असताना गणपती घाटामध्ये पेट घेऊन पूर्ण वाहन जळून खाक झाले असून खालून जुगल उपाध्यक्ष यांचा पाण्याचा टँकर येत असताना त्या टँकरवरील पाणी मारून व आपत्ती व्यवस्थापन यांनी त्यांच्या हवेच्या प्रेशरने आग आटोक्यात आणली. मोठी दुर्घटना आज सप्तशृंगी गडाच्या घाटामध्ये टळली आहे. पुढील तपास नांदुरी पोलीस करत आहे. सदर आग आटोक्यात आणण्यासाठी श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरील सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके, जुगल उपाध्यक्ष तसेच आपत्ती व्यवस्थापनाचे सर्व कर्मचारी व सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. भाविकांनी मानले त्यांचे मनापासून आभार.
ही गाडी कुठून आली होती आता?
हा, शिर्डीवर, नाशिकवरून गाडी.
बरं, गाडीचा नंबर काय आहे?
MH 04 GP 1645.
बरं, हे आग लागण्याचं कारण सांगू शकाल का आपण?
हा, दोर निघायला लागला ना.
हां.
दोर निघायला लागला.
हां.
तर मी असं मला साईडला गाडी उभी केली.
बरं.
पाहिलं, थोडंसं पाणी बिणी मारलं जेव्हा पण आणि पेट धरला मग तिनं.
बरं, आणि गाडीमध्ये टोटल किती प्रवासी होते?
19 होते.
बरं, आणि हे कुठून आले, म्हणजे कुठून बसले होते आपल्या गाडीमध्ये?
आपल्या गाडी शिर्डीहून बसली होती.
बरं, म्हणजे शिर्डी टू सप्तशृंगगड भाडं होतं का आपलं?
हा, हो सर.
कुठल्याही प्रकारची काही कुठली नुकसान वगैरे नाही झालं, फक्त गाडी झाली तेवढीच ना?
हो सर.